INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष अरबाज कुरेशी यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत भेडसावणाऱ्या अनेक मूलभूत नागरी समस्यांबाबत अंबरनाथ नगरपालिका कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन दिनांक 31 जुलै 2025 रोजी दुपारी 11 ते 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष अरबाज कुरेशी यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर महत्त्वपूर्ण बैठकीला अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे शिक्षण विभाग, अग्निशमन विभाग, आरोग्य विभाग, कर विभाग, बांधकाम विभाग अशा इतर अनेक खात्यांमधील खाते प्रमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश सचिव इम्रान खान, माजी विद्यार्थी जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष गणेश गायकवाड तसेच साहिल ठाकूर, आबान शेख, सुफियान शेख, सुहान शेख, नदीम खान, फरदीन शेख अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विद्यार्थी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष अरबाज कुरेशी यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर बैठकीअंतर्गत शिक्षण विभाग तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक खाजगी तसेच शासकीय शाळांमधील विद्यार्थी सुरक्षिततेबाबतची घेण्यात येणाऱ्या सुरक्षा उपाययोजनांचा आढावा तसेच अनधिकृत बांधकाम, अनियमित पाणीपुरवठा, फायर सुरक्षिततेअंतर्गत अनेक शाळांमधील अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक निवासी तथा व्यावसायिक संकुलातील शासनाच्या जीआरच्या अनुषंगाने सुरक्षिततेसाठी फायर यंत्रणा कार्यान्वित करणे तसेच CCTV लावणे, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अनेक महत्त्वपूर्ण उपाययोजना करणे अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण बाबींवर चर्चा करण्यात आली. तसेच सदर बैठक तथा चर्चासत्रांतर्गत घेण्यात आलेल्या सर्व महत्त्वपूर्ण नागरिक मूलभूत समस्येबाबतच्या पालिका प्रशासनातर्फे यथायोग्य पद्धतीने तसेच समाधानकारक उपाययोजनांबाबतची आढावा बैठक पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लावण्याबाबतची मागणी देखील यावेळेस राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहर अध्यक्ष अरबाज कुरेशी यांनी पालिका प्रशासनाकडे केली. तसेच सदरबाबत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य उपाययोजना न झाल्यास अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाविरोधात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस अरबाज कुरेशी यांनी पालिका प्रशासनाला दिला. तसेच सदर आशयाबाबतचे निवेदन देखील अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष अरबाज कुरेशी यांच्या प्रमुख नेतृत्वात उपस्थित पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आले. Bureau report, India Times News.
मी काय म्हणतो मॅडम, हे तीन जे शाळा आहेत, कुंतवली, MPSC UPSC भवन आणि लोकल बोर्ड स्कूल, तर ह्यांना का फायरच्या सिस्टम हे लागू नाही होत त्यांच्यावर, हे बिल्डिंगवर?
नगरपालिकेच्या 16-17 शाळा आहेत ना, त्यामध्ये 3 वर्षापूर्वी फायरची यंत्रणा बसवलेली होती सर.
सर, आतापर्यंत नाही, आतापर्यंत तुम्ही शाळांना NOC दिली आहे का?
आतापर्यंत का नाही बसवली गेली?
जसं दुसरी शाळांना आपण NOC देता.
नाही नाही, आपण ज्या म्हणजे
माझं एकदम एवढं एकदम छोटंसं आणि एकदम सिम्पल म्हणणं आहे की जे लोकल बोर्ड कणकवली MPSC UPSC भवन आणि जे मोरोलीची जे शाळा आहे ते पण मॅडम 1+1 आहे.
हा, 6 6 आणि 16. हो, ते राहील.
ओके, ते पण 1+1 आहे. तर त्याच्यामध्ये एकच एक्झिट आहे आपल्याकडे, फायर एक्झिट एकच आहे. त्यामध्ये उद्या काही काय झालं, आपल्याकडे लाकडीची बेंच आहे, आपल्याकडे भरपूर जे आयटम आहेत ते फायर रेजिस्टंट नाही आहेत.
सर, हे जे स्ट्रक्चर आहे ते फार पूर्वीचं आहे, फार त्या त्यावेळेस ते मंजूर झालेले असतील बिल्डिंग किंवा काय
हो हो, पण साहेब हो, तर आता तर लोकल बोर्ड स्कूल तर आत्ता झाली, 2 महिने पण झाले नाही त्याची ओपनिंग. तर साहेब त्यामध्ये आतापर्यंत आपण त्या बांधण्याच्या आधी, त्या ओपनिंगच्या आधी आपण का त्यामध्ये फायरचे हे नाही केलं?
कसं असते, जेव्हा फायर डिपार्टमेंटकडे एखादी केस येते किंवा डिमांड येते, अर्ज येतो, तेव्हा आपण कारवाई करतो.
सर एखादी बिल्डिंग आला, एखादा बिल्डर आला, आपण NOC देताना त्यांच्याकडून आपण OCCC देताना त्यांच्याकडून आपण फायर NOC मागतोय, पण आपल्या टाउन प्लॅनिंग हा डिपार्टमेंट जे आहे ते फायरची NOC बघितले नाही का त्यांनी लोकल बोर्ड स्कूलची?
तर असं आहे की आणि असं आहे की तुम्ही सांगताय की आपल्याकडे डिमांड येतोय तेव्हा
लोकल बोर्ड स्कूलची फायरची
टीपी डिपार्टमेंट
आपण
NOC बघितली नाही का?
टीपी डिपार्टमेंटकडे जातो का नाही?
हा, किती बसवतात
तुमचं तुमचं
बांधकाम परवानगी
अंबरनाथमध्ये साहेब माझ्याकडे
स्कूलची टीपी एस्टिमेट असेल ना त्याचं? बांधकाम परवानगी टीपी देते ना, तर टीपीमध्ये अटी टाकलेल्या असतात ना त्यांनी हे परवानगीमध्ये, बांधकाम परवानगीमध्ये.
टीपी देतात बांधकाम परवानगी स्कूलची प्लॅनिंगमध्ये.
ही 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 जाणीव त्यासाठी
अजून याच्यावर जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या कारण त्यांनी. हां, आणि दुसरा विषय असा आहे की साहेब आपल्याकडे अंबरनाथमध्ये 200-300 पेक्षा जास्त स्कूल आहेत आणि 100 पैकी जास्त स्कूलची बिल्डिंग आहेत. आपल्याकडे NOC किती लोकांनी घेतलेली आहे साहेब?
आता करंट जो स्टेटस आहे त्यामध्ये ज्या 100-125 मॅडम बोलल्या 125 17 शाळांना ज्या प्रायव्हेट तो वेगळा विषय.
नाही, ते प्रायव्हेट वगैरे सर्व मिळून माझ्याकडे जे माहिती आहेत मी ते सांगतोय.
हा, प्रायव्हेट मिळून आता फक्त माझ्याकडे 12 जणांनी घेतलेले आहे. ते आपण किती वेळा नोटीस
फक्त 12 जणांनी साहेब.
सिर्फ 12 लोगों ने NOC लिया है.
सांगतो ना सर. काय झालं की आम्ही म्हणजे शासनाची किंवा अशी नाही, एक स्वतः जबाबदारी म्हणून आम्ही स्वतःच फायर ऑडिट केलं होतं सगळ्या शाळांचं.
हो
सगळ्यांना पहिली नोटीस दिली, दुसरी नोटीस दिली. कायद्यामध्ये तरतूद असते की जर बाबा त्यांनी कारवाई किंवा जे काही XYZ यंत्रणा लावली नाही तर कारवाई करायची. मग काय, लाईट कनेक्शन बंद करा, पाणी तोडा.
हो,
पण आपण काय म्हणतो की हे म्हणजे एक सहानुभूती प्रशासनाचं काय असते, शाळाच बंद केली, नोटीस त्यांच्या सोयीसुविधा बंद केल्या तर मुलांचं शिक्षण अवघड होईल. म्हणून आपण काय करतो की त्यांना बाबा चला पहिली नोटीस दिली, नाही ऐकलं, मग दुसरी नोटीस, टीपी नोटीस म्हणून दिलेली आहे. त्यांनी नाही ऐकलं, मग शिक्षण अधिकाऱ्यांना आपण पत्र दिले की साहेब तुमच्या अखत्यारीत ह्या खाजगी शाळा येतात, तुम्ही त्यांना जरासं स्ट्रिक्टली सांगा की बाबा असं असं कायदे कानून सगळे GR कायद्यामध्ये टाकलेले होते त्यांना ना, जे शिक्षण अधिकाऱ्यांनी कायदा द्यायला माझे पत्र
पूर्ण जुनी आहेत त्यांच्यावर काय कारवाई झाली सर? आता अंबरनाथमध्ये किती स्कूल आहेत सर्वांना माहीत आहेत, किती स्कूल काय आहेत, बहुतेक आहेत.
किती बिल्डिंग?
आमच्याकडे जे पुरावे आहेत ना ते 120 जे स्कूलची बिल्डिंग आहेत ना ते आहेत, त्यामध्ये 120 बिल्डिंग आहेत, 400 स्कूल आहेत अंबरनाथमध्ये.
120. आपल्याकडे किती आहे?
हां, चालेल. शाळेत
CCTV तुमच्याकडे लागलेले आहेत, पर बाहेर लॉबीमध्ये एकही क्लासरूममध्ये CCTV नाही.
नाही, वर्गांमध्ये पण लागले
नाही नाही.
सांगितलं करून घ्या ना.
आणि त्यात
बोर्ड, फॅन, लाईट हे सर्व मॉनिटर वगैरे सर्व काय चोरीला गेलेली.
ओके.
आता तुम्ही नवीन बांधलेलं, आता काही सुरक्षा यंत्रणा तिकडे आहेत? आपल्या सुरक्षा कर्मचारी वगैरे काय आहेत?
उद्यापासून सगळीकडे सुरक्षा कर्मचारी जाणार आहेत. आता 27 सुरक्षा कर्मचाऱ्यांची मागणी केलेली आहे 3 शिफ्टमध्ये. UPSC भवनला ऑलरेडी आहेच, बाकीच्या ठिकाणी जात आहेत.
हो. तिकडे जाणार आहे. माझी एक तक्रार होती की लोकल बोर्ड स्कूलचे जे प्रिन्सिपल आहेत ते प्रत्येक टीचरचे ना आठवड्याच्या हजेरी एकत्र घ्यायचे. माझ्याकडे ते पुरावे होते. मी ते पुरावे सादर पण केले होते आपल्या शिक्षण विभागात.
बर,
पण मी त्या विरोधात मी एक लेटर पण दिलं होतं, त्यांच्या बायोमेट्रिक हजेरी घेणार का?
आहे सगळीकडे.
बघा आणि तेव्हा मध्ये करा.
पगार पगार त्यांच्या आपण शासनाचा कडक आदेश दिले सगळ्या कर्मचाऱ्यांना शासनाच्या की बायोमॅट्रिक सगळे संपल्यानंतर
केले बायोमेट्रिक
आरोग्य क्या पब्लिक टॉयलेट है.
Tuition fee
public toilet का टेंडर हो गया है, उसका टेंडर का फाइनल डेट भी निकल गया, ओपनिंग करना है, अभी तक अपने यहाँ से ओपन हुआ नहीं है. एक ही टॉयलेट है वो पूरे प्रभाग में और कम से कम 400 घर उस पर है.
29 नंबर हो.
29 नंबर लोकल बोर्ड स्कूल के पीछे एक ही टॉयलेट है और 400 घर उस पर है.
प्रोसेस करून घ्या ते दादा साहेब करा त्यांनी सादर
आणि ते माहित आहे आम्हाला, त्या कारण आम्ही ते करू.
जनते का बोलना ऐसा है कि नहीं क्या डिपार्टमेंट में क्या दलाल यहाँ पे अपॉइंट किया हुआ है, वो आ जाते हैं, अर्जी डालता है, उसके बाद में वो अर्जी के ऊपर चार लोग जाते हैं, एक ईंट निकालते हैं, दो ईंट निकालते हैं, बाद में सेटलमेंट होता है, वापस से घर बांध देता है. ये जनते का आरोप है. और नेक्स्ट मीटिंग में हम पुरावे लेके बैठेंगे, गट्टा लेके बैठेंगे सीओ साहब के सामने. Okay sir.
कारवाई होत नाही. तो जे माणसं कधी नगरपालिकामध्ये येत नाही त्यांच्या तक्रारीवर कारवाई का होत?
तर आता मला बघा,
त्यावर आपण काय तोडगा काढणार का?
वेळेत माणसाने तक्रार करू नये.
त्याच्या खोटी तक्रारी करतात ना, त्यांना काही माहीतच नाही की हे माहिती आम्हाला भेटेल का नाही. माहिती अधिकारीचा नियम आहे, सर्व काय आहेत.
सब हम लोग ने उसका निकाले पूरा डेटा, आपको अगले टाइम पे देंगे.
नेक्स्ट मीटिंग में
एक आदमी की माहिती गई है तक्रार अतिक्रमण के अंदर, वो आदमी दुबई में है, अभी वो दुबई से अर्जी कर रहे हैं अंबरनाथ में.
असे प्रकार थांबले पाहिजे. त्यासाठी तुम्ही
नहीं लेटेस्ट
साहेब, आता शिवनगरमध्ये
त्यांचे कसे कारवाई करेल?
ते सांगतो, इथं हे जे तक्रार आहे हा जो आला ते इथे कुठं ना कुठे आपला पालिकेचा कर्मचारी सहभाग असल्याशिवाय घडत नाही, हे मान्य करून घ्यावं लागेल. ते असे तक्रार होत नाही आणि असे डॉक्युमेंट तयार होत नाही, तिथे लक्ष घालावं लागेल.
प्रत्येक डिपार्टमेंटला साहेब, वरचं बांधकाम डिपार्टमेंट बघा, कुठलं डिपार्टमेंट बघा, तुम्हाला सामान्य माणसं तिकडे दिसणारच नाही. गोरगरीब माणूस ज्यांच्या तक्रार आहेत, जे त्रासलेले आहेत ते लोक दिसणारच नाही. तुम्हाला तिकडे दिसणार आहेत मोठमोठे लोकप्रतिनिधी, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आणि काही एजंट आणि दलाल, हेच लोक तुम्हाला तिकडे दिसणार. का? कारण की त्यांच्या फायली निघत नाही आणि त्यांच्या कारवाई होत नाही. आणि गोरगरिबांना साहेब बिझी आहेत, साहेब आहेत नाही, उद्या येणार, परवा येणार, हे चालतात आपल्याकडे.
अंबरनाथ नगरपालिकेला आज आम्ही पत्र दिलं होतं ह्याच्या आधी की 10 दिवसाच्या आत आम्हाला एक बैठक हवी आहे. अंबरनाथचे जे सर्व डिपार्टमेंट आहे त्यांच्या प्रमुख आणि मुख्य अधिकारी स्वतः ते बैठकीमध्ये पाहिजे होतं, पण आता काही कारणास्तव ते आले नाही इकडे अंबरनाथला, ते कुठेतरी गेलेले आहेत. ते नेक्स्ट मीटिंगला कंटिन्यू करू. आता आपण सेक्शनचे जे मुद्दे आहे, सेक्शन आणि जे फायरचे जे मुद्दे आहे, भरपूर मुद्दे आहेत ते आपण घेतलं होतं इकडे. अंबरनाथमध्ये जे नगरपालिकेची शाळा आहेत, नवीन बांधलेली शाळामध्ये फायर सिस्टम काहीच नाही, सिक्युरिटी काही नाही आणि जे जुनी शाळा झाली आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्ट्रक्चर ऑडिट नाही. त्यामध्ये काय आता मोरोलीची शाळेची जी हालत आहे ते तडवी साहेब खुद स्वतः जाऊन बघितले होते. अंबरनाथमध्ये जे शाळेचे शिक्षक आहेत त्यांच्या हाजरी होत प्रॉपर मास्टरवर घेतली जातात आणि त्यांचा फेस रिडिंग बायो काहीच नाही घेतात आणि ते येतात मनमार्जी हिशोबात ते येतात आणि जातात. आपल्याकडे मुलांची संख्या कमी आहे, त्यावर आपण काय कारवाई करणार आहेत, CCTV कधी लावणार आहेत अंबरनाथच्या शाळेमध्ये, हा भरपूर प्रश्न होता अंबरनाथच्या आम्ही घेतलेला आहेत. अंबरनाथमध्ये 400पेक्षा जास्त स्कूल आहेत, त्यामध्ये 101 120 जे स्कूल आहेत त्यामध्ये बिल्डिंग केलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये फक्त 14, आज माहितीप्रमाणे आमची फक्त 14 लोकांनी जे आहेत फायरची NOC घेतलेली आहे. बाकी स्कूलची काय, बाकी स्कूलने काय बिल्डिंगाची परवानगीच घेतली नाहीत का? मोठमोठ्या किमतीच्या मोठमोठ्या पैशा ते घेतात फीसच्या रूपाने आणि एखादा मुलांच्या कोविडचे जे फीज आहेत जर ते त्यांना भेटत नाही तर मुलांना स्कूलला यायचा मना करतात ते, तर त्यांना आपण एवढी सूट का दिलेली आहे की ते काही सेफ्टी, काही फायरचं काही सिस्टम ना घेतात सर्व स्कूल चालवतात आणि कुठल्या अधिकारीची आशीर्वाद खाली, हे सर्व आम्ही प्रश्न आज उपस्थित केलेले आहेत. पण आज इकडे आम्ही राऊत साहेबांकडे आम्हाला समाधानी ते देतील बोलते उत्तर, पण आम्हाला जे मीटिंग करायची आहे ते नंतर ऑगस्टची फर्स्ट वीकमध्ये ते घेणारच, त्यामध्ये आपण आपला प्रश्न परत मांडू आणि अंबरनाथमध्ये जे चाललेलं आहे शिक्षणचा व्यापार ते बंद करू.
नमस्कार, मी नरेश गायकवाड, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे जिल्हा अध्यक्ष, शरद पवार गटाचा. आमच्या अंबरनाथचे शहराध्यक्ष अरबाज कुरेशी यांनी सातत्याने जशी यांची नेमणूक झाली तेव्हापासून ह्या शहरातील विद्यार्थ्यांच्यासाठी मनपा किंवा खाजगी विद्यार्थी असेल यांच्या सुखसुविधा यांच्या हितासाठी सातत्याने प्रश्न उचललेले आहेत आणि वारंवार आम्ही सर्व ग्रुप त्यांच्या पाठीशी असतो, सगळे त्यांच्या सहकार्याला असतो. आणि आज पाहता अंबरनाथची जी अवस्था विद्यार्थ्याची, खाजगी शाळेची आणि शासकीय शाळांची अतिशय बिकट परिस्थितीत त्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून हा लढा देत देत कुठंतरी सुधारणा करत आलेला आहेत. आणि आज डेप्युटी CEO साहेब बसले होते आणि त्यांच्या माध्यमातून बरेचसे सकारात्मक प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि बऱ्यापैकी शाळा सुधारणा करतील अशी अपेक्षा त्यांनी दाखवलेली आहे. आणि ज्या CCTVचा विषय असतो, ज्या शाळांमध्ये लहान मुलांचे लैंगिक शोषण वगैरे जे प्रकार घडत हल्ली आणि खाजगी शाळांची जी मनमानी आहे त्याच्या विरोधात लढा देणे, खाजगी शाळांच्या ज्या विद्यार्थी बस वाहू सेवा असतात त्याच्यामध्ये मुलांचे लैंगिक अत्याचार होतात, शोषण होतं, त्यासाठी CCTV असावेत, अशा बऱ्याच मागण्या यांनी पूर्ण मागण्या केल्या आणि त्या पूर्ण होत आलेल्या आहेत. आणि असेच संबंध शहरामध्ये शिक्षण व्यवस्था अतिशय उत्कृष्ट चालावी ह्या मार्गाने काम करत आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि प्रशासनाला विनंती आहे की आमचे कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते, इतर कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते जर विद्यार्थ्यांच्या हितासाठी, शासकीय शाळांच्या हितासाठी जर कामासाठी तुमच्याकडे येत असेल तर त्यांना वेळ द्या, त्यांच्यासोबत बसा. आज सीओ साहेब नाहीत, ठीक आहे, कारणास्तव नसतील, पण पुढच्या बैठकीत ते हजर असावेत. इतर विभागांचे, शाळाशी संबंधित जे इतर विभागांचे प्रश्न आहेत त्याच्यावर सकारात्मक पावित्र्य घेऊन ती कामं आणि त्यांच्या समस्या दूर कराव्या एवढी विनंती करतो. कारण आंदोलनाची वेळ येऊ नये. शासन, प्रशासन आणि जनता याच्यातला समाजसेवक आणि राजकीय कार्यकर्ता दुवा असतो, तो त्या पद्धतीने काम करतो. तर त्याच्यावर संशय न घेता किंवा त्याला विरोधक न समजता समस्या काय त्याच्यावर प्रशासनाने काम करावं एवढीच मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. ओके.